सर्वांनी मनपूर्वक आनंद लुटा. तिसऱ्या दिवशी म्हणजे परवा या रविवारी या स्पर्धेचा 2024 चा मानकरी कुठला संघ होणार आहे, प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ अशा या चार पारितोषिकांचा मानकरी कुठला संघ होणार आहे हे निश्चितपणे आपल्याला कळणार आहे. चला आई निरावी लोवले आपला संघ घेऊन मैदानाच्या दिशेने या. धन्यवाद. लोवले संघ या ठिकाणी सुद्धा हजर झालेला आहे. हा जो लोवले संघ आहे हा सुद्धा अतिशय नावाजलेला असा संघ आहे आणि जो प्रतिस्पर्धी संघ आहे हा सुद्धा वाघजाई तेरे संघ या तेरे पंचक्रोशीत सुद्धा बुरुंडी पंचक्रोशीत अतिशय नावाजलेला असा संघ आहे. त्यामुळे हा सामना निश्चितपणे अतिशय रंगतदार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की हा सामना सगळ्यांनी आवर्जून बघावा अशी आपण सगळ्यांना विनंती आहे. पंच म्हणून आपल्याला लाभलेले आहेत उमेश भाई, सतीश पवार, माफ करा उमेश भाई, अजित मोहिते, सतीश भटकरे, विशाल देवळे, दीपक देवळे, सुयश राळे हे या ठिकाणी आपल्याला पंच म्हणून लाभलेले आहेत. साऊंड सिस्टीम आपल्याला अथर्व काके यांच्याकडून लाभलेले आहे. तसेच SSR live यांच्याकडून आपल्याला थेट युट्यूब प्रेक्षेपण बघायला मिळतंय. संतोष कदम सुद्धा या ठिकाणी समालोचनासाठी येत. हॅलो, मैदान स्वीकारले सतीश. अजित किती मिनिटं? 7-7 मिनिटं. सामना 7-7 मिनिटांचा होणार आहे. वेळाधिकारी म्हणून आहे सतीश भटकरे, अतिशय नावाजलेले असे वेळाधिकारी सतीश भटकरे साहेब. आणि चढाईचा मान जाणार आहे वाघजाई तेरेच्या बाजूला. 7-7 मिनिटांचा होणारा सामना, एकूण सामना 14 मिनिटांचा. लाईनमन, चला लाईनमन तयार, पंच तयार, समालोचक तयार, गुणलेखक तयार आणि सामन्याला सुरुवात. प्रथमेश एक नावाजलेला असा खेळाडू आहे ज्याने कित्येक मैदानं गाजवलेली आहेत. आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. एक उत्कृष्टरित्या चढाईपटू म्हणून प्रथमेशकडे बघितलं जातं. प्रथमेश निरंतरशा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात पडतोय. पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेला आणि पहिल्या चढाईमध्येच त्या ठिकाणी गुणांकन प्राप्त होतोय ते या वाघजाई तेरे संघाला. नक्कीच एक खातं उघडलं जात आहे ते वाघजाई तेरे संघाचं. पूर्वार्ध आहे. 3 नंबर जर्सी परिधान केलेला दिनेश स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे.
सर्व संघातील खेळाडूंना विनंती आहे, प्रतिस्पर्धी संघातील जरी खेळाडू असला तरी तो आपलाच खेळाडू आहे, त्यामुळे सर्वांना विनंती आहे की कुठल्याही खेळाडूला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही यासाठी प्रत्येकानं दखल घ्या. नक्कीच स्पर्धा ही 1, 2, 3 दिवसांची असते, मात्र त्याचा त्रास मात्र आयुष्यभरासाठी भोगावा लागणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, प्रतिस्पर्धी संघातील खेळाडू सुद्धा आपलाच आहे, आपलाच बांधव आहे, या हेतूने सगळ्यांनी खेळ करा आणि आपली स्पोर्ट्समॅनशिप अर्थात खिलाडूवृत्तीचं दर्शन या मैदानावर होते, जेणेकरून या स्पर्धेला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची प्रत्येकाने दखल घ्या.
हॅलो, या ठिकाणी विघ्नहर्ता सौराडी कोलंबे संघाचा कर्णधार कृपया ओमकार खाके याच्याशी संपर्क साधायचा आहे.
पुन्हा एकदा नवोदित संघ जर का आले असाल तर कृपया आपण आल्याची नोंद करा, जेणेकरून आपला सामना आता मैदानावर खेळता येणार आहे. जाऊया सामन्याकडे. पुन्हा एकदा निनावी मुचरी संघाकडून आक्रमण होतोय, निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, पूर्वार्धाचा खेळ आहे आणि आपल्या प्राणात परतो. आता मात्र थोडासा बदल करण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रथमेश थांबलाय आणि या 24 नंबर जर्सी परिधान केलेल्या चढाईपट्टूला सुवर्ण संधी दिली जाते. एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपट्टू आहे, एक उत्कृष्ट असा. आता मात्र इथं थांबणं गरजेचं होतं. दिनेश मैदानात येतोय आणि निनावीचा आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर जातोय, जो राईट कॉर्नरची धुरा सांभाळत होता. आता मात्र डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड. हॅलो, पुन्हा एकदा त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय. डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. सुयशनं भोंगा वाजवलेला आहे, एक उत्कृष्ट. हॅलो, पुन्हा एकदा दिनेशला माहिती आहे की मगाशी आपल्याला राईट कॉर्नर मधून डिफेन्स झालेला आहे, राईट कॉर्नर मधून ट्रॅकल झालेली आहे, त्यामुळे दिनेश या ठिकाणी सावध पवित्रा घेतोय, निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, आता आपल्या प्राणात परततोय. कारण प्रतिस्पर्धी जो संघ आहे निनावी संघ, हा सुद्धा अतिशय नावाजलेला संघ आहे. टायमावर घेतला जातोय, थोडस चर्चासत्र होणार आहे नक्कीच. नवोदित संघ जर का आले असाल तर कृपया आपण आल्याची नोंद करा, आपला सामना लगेचच या मैदानावर खेळवता येणार आहे. थोडस या ठिकाणी डिस्कशन होताना बघायला मिळतं.
हॅलो,
हॅलो, पुन्हा एकदा 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाई पट्टू आहे. छोटासा चढाई पट्टू आहे. छोटेसे जरी खेळाडू असले निनावी मुचरी संघाचे तरी खेळ मात्र मोठा आहे. एक जबरदस्त, माफ करा, लोवले संघ. धन्यवाद. पुन्हा एकदा लोवले संघ. आता मात्र चढाई होते वाघजाई तेरे संघाकडून. 3 नंबर जर्सी परिधान केलेला दिनेश एक नावाजलेला खेळाडू आहे. आता दिनेशला माहिती आहे की आपण कसा खेळ करणं गरजेचं आहे. आपण स्वतः कर्णधार आहे, त्यामुळे कर्णधाराला साजेसा खेळ करणं अपेक्षित आहे. कारण बऱ्याचसा कालावधी आत्ताच्या सामन्यात दिनेश मैदानाच्या बाहेर होता. नक्कीच लोवले संघाकडून आक्रमण होतंय. लोवले संघाचा जो आधारस्तंभ आहे, ज्यानं 8 नंबरची जर्सी परिधान केले, त्या डिफेंडरला मैदानात आणणं गरजेचं आहे लोवले संघासाठी. पुन्हा एकदा दिनेश. आता मात्र डोअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. नक्कीच या ठिकाणी सुयशनं भोंगा वाजवलेला आहे. एक उत्तमरित्या कामगिरी बजावताना बघायला मिळते. स्कॉर्पिओ किक मारली जाते. टाइम आउट आहे. या ठिकाणी दिनेशला जर का डिफेन्स करायचा असेल लवले संघाला तर साखळी पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं आहे. कारण दिनेश जर का बघितलं तर एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आहे. त्यामुळे दिनेशला जर का डिफेन्स करायचा असेल तर साखळी पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं आहे. एक ताकदवान खेळाडू आहे तो. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. डोअर डायरेक्ट आहे. आता मात्र धोक्याचा इशारा झालेला आहे, धोक्याची घंटा झालेली आहे, धोक्याची सूचना झालेली आहे की एखादं गुणांकन आपल्याला प्राप्त करावं लागणार आहे. बघूया, बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे. एक गुण घ्यावाच लागणार आहे. कुठल्या ना कुठल्या संघाला गुणप्राप्ती होणार आहे. आता मात्र बोनस प्लस पॉईंट, 2 गुण प्राप्त होत आहेत. मी सुरुवातीला सांगितलंय.